भ्रष्टाचारची सारिका चुंगे जिल्हा अध्यक्ष बोलते आणि चंद्रकांत गायकवाड प्रदेश अध्यक्ष अखिल भारतीय भ्रष्टाचारचे आहेत. भागवत बरगंडे हे तालुका अध्यक्ष आहेत. आणि तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की आपल्या संघटनेमध्ये आपण न्यायासाठी लढतो, एकमेकांसाठी नाही. आपण पहिली तर गोष्ट सगळ्यांना समभावाने समजायचं आणि जिकडे तुमचं काम होत नसेल, म्हणजे सरकारी काम जिकडे तुमचे अडलेले असतील तिकडे आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण ते पण कसं की तुम्ही खऱ्याने असले पाहिजे, खऱ्याची न्यायाने चालले पाहिजे. कुठे तुमचं सरकारी काम तुमच्या पद्धतीने होत नसेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्याबरोबर मदतीला येऊ. तुम्हाला कुठेही खाली पडू देत नाही किंवा कु तुम्हाला कुठेही अडचण आणू देत नाही. आमच्या पद्धतीने जेवढं होण्याचं शक्यता असेल तेवढी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला नवीन पदाधिकारी जॉईन झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे किशोर नवनाथ कुंभार म्हणून, किशोरी नवनाथ कुंभार, उषा दगडू लोहार, शोभा प्रकाश कांबळे, आमेन मोमदीन शेख, आमेना मोमदीन शेख, नंदा बाळू कुंभार, चिंगाबाई रमेश कोळी आणि मंगला ताई भा बरगंडे. ह्या सात जणांना आपल्याला नवीन पदाधिकारी म्हणून नियुक्ती द्यायची आहे. सदस्यांचं त्यांना नियुक्तीपत्र देऊन स्वागत करायचं आहे.
लागेल.